हाय हॅलो, योगीज क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल असा छानसा दिवा, जो असा झटपट होईल आणि सुंदर असा अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि तुम्हाला मार्केटमधून खरेदी करण्याची गरज भासणार नाही. हो, हा आहे पिस्त्यांचा दिवा. तुम्ही बघू शकता. ह्यासाठी मी एक सीडी वापरलेली आहे जी ज्याच्यावर मी ऑलरेडी काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण अशी सीडी घेतलेली आहे आणि खाली मी त्याला स्टँड म्हणून आपल्याकडे कोलगेट पेस्टचे झाकण असतात तर ते घेतलेले आहेत आणि असे फेविकॉलच्या मदतीने आपण ते स्टँड म्हणून यूज करणार आहोत. आता आपण फेविकॉलच्या मदतीने वन बाय वन पिस्ता लावून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी एक लेअर कंप्लीट केलेली आहे आणि आपण आता दुसरी लेअर लावणार आहोत. आणि एक लेअर लावल्याच्या नंतर मी एक दिवस त्याला जाऊ दिला, त्याला छान सेट होऊ दिले आणि दुसऱ्या दिवशी मी दुसरी लेअर लावायला घेतलेली आहे. किंवा तुम्ही एक तासभर जरीसुद्धा ठेवलं आणि दुसरी लेअर लावायला घेतली तरीही चालते.
अशा प्रकारे आपण ह्या लेयर्स लावून घेत आहोत आणि फेविकॉलच्या मदतीने आपण हे लावून घेणार आहोत. जर तुमच्याकडे हॉट गन असेल तर तुम्ही हॉट गन जे तर त्याने सुद्धा तुम्ही लावू शकता. बघू शकता आता आपली दुसरी लेअरसुद्धा झालेली आहे. अशाच प्रकारे आपण आता तिसरी लेअरसुद्धा लावून घेणार आहोत. बघू शकता सुद्धा आम्ही आपण अशा प्रकारे लेयर्स लावून घेतलेला आहे आणि जे मधातला तुम्हाला गॅप दिसतो आहे तर तिथे सुद्धा आपण फिल करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपण आता हे लावून घेतलेलं आहे, असं छान सेट करून घेतलेलं आहे. आता आपण याला कलर्स लावून घेणार आहोत. ॲक्रेलिक कलर आहेत आपले हे, त्याच्यातला मी हा रेड कलरचा शेड घेणार आहे. ब्रशच्या मदतीने आपण त्याला कलर्स लावून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अगोदरसुद्धा कलर्स लावून तुम्ही चिपकवू शकता, पण मला नेहमी हीच कन्सेप्ट आवडते. मी लावल्याच्या नंतर मी त्याला कलर्स देत असे. छान असा कलर्स लावून घ्यायचा आहे पूर्ण, कुठेच आपल्याला गॅप सोडायचा नाही आहे. मागच्या साईडला समोर सगळीकडे आपल्याला त्याला छान फिल करून घ्यायचं आहे.
छान आपण इतके टू लाईन्स आपण रेड कलर लावलेला आहे. आणि आता राहिलेला जे लाईन्स आहे तिथे थोडासा आपण डार्क शेड लावणार आहोत. तुम्ही तुमच्या कलर आवडीनुसार कलर्स लावू शकता. तुम्ही बघू शकता छान असा आपण कलर कॉम्बिनेशन केलेला आहे. त्याला छान असा आता आपण ड्राय होऊ देणार आहोत. आणि आपल्याकडे एक गोल्डन कलर आहे, त्याला आपण काय करणार आहोत, जे कॉर्नर आहे तिथे आपण असा छान कलर लावून घेणार आहोत, ज्याने आपल्या पाकळ्यांना छान असा नॅचरल कलर, नॅचरल लुक येईल. बघू शकता तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता तुम्ही असं छान आउटलाईनला आपण कलर केला आहे गोल्डन कलरने, तर तो त्याला लुक एकदम छान दिसत आहे. अशा प्रकारे आपण आतला जो रेड कलरचा जो भाग होता त्याला आपण गोल्डन कलरने केलेला आहे आणि आपले जे शेवटचं जे लेअर होती तिथे केलेलं आहे.
आता आपल्याकडं काही शिमर्स आहेत, चमकी आहे जे की आपण आतमध्ये टाकणार आहोत. जेव्हा पण आपण रात्रीला जेव्हा दिवे लावू दिवाळीच्या वेळेस तेव्हा ते छान असे चमचम चमतील आणि तुमचा दिवा एकदम छान सुरेख होईल. मी दोन कलरचे शिमर्स वापरले, चमकी वापरलेला आहे, एक गोल्डन गोल्डन कलरची आणि एक ग्रे कलरची. गोल्डन कलर मी आतमध्ये बाजूमध्ये वापरलेला आहे आणि ग्रे कलर हा मी शेवटच्या लेअरला वापरले आहे. आणि आता आपण इथे दिवा ठेवणार आहोत मध स्टँडमध्ये सेंटरला. त्या दिव्याला सुद्धा आपण छान असा कलर देणार आहोत. बघू शकता तुम्ही, छान असा दिवा दिसत आहे, एकदम छान. त्याच्यामध्ये सुद्धा मी चमकी टाकत आहे. एकदम छान असा परफेक्ट आपला दिवा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती असा सुरेख दिवा तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी योगीज क्रिएशन्स बघत राहा. Thank you आणि सर्वांना हॅपी दिवाळी.